भाजपाचे नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज ओदिशातल्या कंधमाल इथं प्रचारसभा घेतली. रालोआ सरकारनं नेहमीच देशाच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं आहे, मात्र दुसरीकडे काँग्रेस पाकिस्तानचा आधार घेऊन आपल्याच देशाला वारंवार घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप नरेंद्र मोदी यांनी या सभेत केला. सव्वीस वर्षांपूर्वी याच दिवशी तत्कालीन पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या सरकारनं पोखरणमध्ये अणुचाचणी करत भारतानं आपल्या क्षमतेची ओळख जगाला करून दिली. देशप्रेमानं ओतप्रोत भरलेलं सरकार राष्ट्रहितासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी आणि देशातील जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचं काम कशाप्रकारे करतं हे आम्ही दाखवून दिलं आहे. काँग्रेस मात्र पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असल्याची आठवण करून देत देशातील लोकांना घाबरवत असल्याचं मोदी म्हणाले.
ये मरे पड़े लोग ये देश के मन को भी मार रहे हैं जी. और कांग्रेस का हमेशा ऐसा ही रवैया है. ये जो पाकिस्तान के बम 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 की बातें करते हैं ना, आज तो पाकिस्तान का हालात ये है कि बम को संभालना कहां, वो भी उसके बस का रोग नहीं है. अब तो वो बम बेचने के लिए निकले हैं, कोई खरीदने वाला मिल जाए. और लोगों को मालूम है क्वालिटी में दम नहीं है, वो माल भी बिकता नहीं है. कांग्रेस के इसी कमजोर रवैये के कारण जम्मू कश्मीर के लोगों ने साठ साल तक आतंक भुगता है कि आतंकियों को सबक सिखाने के बजाय ये लोग आतंकी संगठनों के साथ बैठकें करते थे.
काँग्रेसच्या चुकीच्या धोरणांमुळेच जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद फोफावला याकडेही नरेंद्र मोदी यांनी यावेळेस लक्ष वेधलं. यानंतर ओदिसाच्या बोलांगीर इथं त्यांची सभा झाली. त्यानंतर बारगड इथं तसंच झारखंडमध्ये चतरा इथंही आज नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभा होणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपा नेते अमित शहा आज हैदराबाद इथं पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. तसंच अमित शहा आज वाराणसीमध्ये गंगा आरती करणार आहेत. तर विरोधकांचा प्रचारही जोरात सुरू आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आज आंध्र प्रदेशामध्ये तिरुपती इथं रोड शो केला.